शेतातील मशरूम लागले, चला आपण आता त्याला काढूया. त्याला नाजूक ओढावं लागेल. इथं पण आहे आणि तिथं पण. जवळपास एका भाजीचे निघलेत. एवढे झाले भाजी पुरते आणि परत सापडले तिकडे, इकडे, तिकडे. यार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आलंय. इथं जुगाड काहीतरी केला आपण. हे पोते मोटरसायकल काढलं, कारण एक पोतं काढाय एक माणूस लागतो. आणि ते पोते काढता काढता मला इथं लागलंय, रक्त वगैरे जात होतं म्हणून इथं बांधलंय, तरी पण काढूया. काम करत असताना कष्ट खूप आणि खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, ते सर्व फेस करून पुढं जायचं असतं. भाव पण नाही. मिरची पण जवळपास 100 क्विंटल व्हायला पाहिजे होती जवळपास, पण 5-7 क्विंटल पण नाही झाले. चला करूया. मिरची तोडणं सुरू आहे, पण कोकडा खूप आलाय इकडं. जवळपास 4-5 पोते तोडणं झाले आता इकडं. नाही तर एका रांगेला आपलं 10-12 पोते निघले असते, पण एवढ्या मोठ्या रांगेला 7-8च पोते निघत आहे. पोते काढत आहे डोक्यावर घेऊन. गाडीनं काढतो तो, पण स्लिप मारत आहे गाडी, कारण पाऊस पडला. तर जवळपास एवढे पोते झाले, दाखवतो मी. एवढे पोते झाल्यानंतर मोजूया. चला तिकडे. 28 सप्टेंबर आहे, आभाळ कसं आलं पहा. आणि तिकडे सोयाबीन काढायला आलं. म्हणजे सोयाबीनला जर पाऊस झाला तर सोयाबीन गेलं मातीत. बस शेतीचा असेच फंडा आहे. तोची मिरची तिकडे काढत आहे. एवढा कठीण याच्यातून काढायला लागते, खूप सारा चिखोल आणि जवळपास अर्धा किलोमीटर. खतरनाक काम. आणि मिरचीला भाव लागते 20-25 रुपये. अशा गाठ्यातून काढायला लागते. हे समोरचा शेतकरी पहा कशा मिरच्या उपटून फेकत आहे, तरी त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य. हे पण याच्या लाण्या काऊन तोडल्या नाही रे बुटक्या? हं? हो का? पूर्णच उपटल्या? राब राब मेहनत करायची आणि निसर्गानं साथ नाही दिलं तर ही परिस्थिती होते. बहुतांश मिरची शेतकऱ्याची हीच परिस्थिती आहे. कसे सागवान आहे मोठे मोठे आणि सामसूम शांत आणि बाजूला sheti. काय मस्त आहे रे हळदीची, एक नंबर हळद आहे. हे तुझ्या मिरच्या हो ना, मिरच्या काय एवढ्या खराब नाही झाल्या, फक्त हे पिवळे पिवळेपणा दिसत आहे ना. अरे नाही रे, खराब झाले इकडे. नाही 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 नाही. हे कोणती मरव रे अशी? शेंडा मी या शेंड्याला शेंड्याला नाही, पण माझ्या इकडं याला खालून ज्याला जेवढं उंच जाईल तेवढं त्याला खायला नाही जेवढं पाहिजे तेवढं आहे ना, असं ना. याचा यांनी युरिया टाकला होता गलतीने, कापसाचा उरला होता, तर याची जवळपास असे पानं झालेत. हे पहा, असं एकंदरीत याचा माणसंही जाता जमना, जनावरासाठी बरं आहे मग जायला. <laughs> एवढा पॅक झालाय. एकाच्या 30 35, 3 त्रिक 9, म्हणजे 1 क्विंटल तुकाली डोक्यावर असेल. तिकडे गाडी उभी आहे आमची, ते लोड करूया. जवळपास 6 वाजत आहे, आता लोड करू, निघू घराकडे. नंतर पॅकेजिंग करायला लागेल. आज काही विकणं नाही झालं गावामध्ये, कारण खूप थकून जाते माणूस दिवसभर हे काढा, हे त्या गोष्टी करा. आता आपण निघूया. कॅरेट न्यायला आलो होतो. हे जात आणली 21 21, मामा लावत आहे मिरच्या. मला विकायला आलो, खूप सारं थकून गेलो होतो. जवळपास 3-4 क्विंटल भाजीपाला काढला. आता विकूया चला. विकाय गेलो. आता ग्रेडिंग पॅकिंग करता इकडे भारत इकडे बाबा आता पॅकिंग करताय चवळीच्या शेंगा. मिरची पॅकिंग सुरू आहे आता. 3:30 वाजत आहे. जवळपास सामान बऱ्यापैकी लोड झाले. लोड म्हणजे पॅकिंग केलं आहे. आपण लोड करूया. जवळपास हे पन्ने आहेत, चवळी आहे, काळी मिरची आहे आणि हे दुसरी मिरची पण आणि भेंडी, असे एकूण जवळपास किती कट्टे आहे पाहूया आपण. आता एकूण आहे चवळीचे 9 आहे, काळी मिरचीचे 11 आणि पिवळी जवळपास 3 आणि भेंडी 2, असे एकूण 23. ती छोटी मिरची पण धरून आली पूर्ण. आता लोड करत आहे. लोड झाली, आता निघूया. आम्ही निघालो मंडीला. जवळपास आणि 10 मिनिट बाकी आहे 4ला. 5:45 वाजले तर आम्ही पोहोचलोय मंडीला. पाहूया आजचा रेट काय लागते. 60 रुपये. 45न गेली जवळपास चवळी. आता 70 जवळपास.
लिखो, 20 किलो लिखो.
20 रुपये किलो मिरची जात आहे. जवळपास 1100-1200 जात आहे. आणि वांगे वांगे वांगे
600-700 रुपये.
चवळी जी आहे ती 40 जात आहे.
1200 गेले.
केलं बाई, खाली वर करता आमचे ते असं बनवायला लागते. बरं आहे ना, 180ला गेलं बरं का. बरं आहे काय रे खात आहे ऑफ सीझन मध्ये. दादा, कोणती जात म्हणला रे? ए दादा.
ऐसा एक काट के दिखाने का उसको.
आंबा एक नंबर आहे. ऑफ सीझन.
पाहूया किती बनते ते. 700 जवळपास पट्टी झाली, 700 जवळपास कमिशन, 6000 झाले. चला निघूया घरी. आलोय, पाहूया काय आहे ते. शेतातून घरी आलोय. घरी म्हणजे आता सॉरी, मंडीहून घरी आलोय. तर आज मंडीला काहीच भाव नव्हता. जवळपास 20 रुपयानं मिरची गेली. म्हणजे काय करायचं? म्हणजे खूप सारी मेहनत करून सुद्धा मोठा भोपळा हातात राहतोय. चला तरी पण प्रयत्न करूया. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.